पक्षाचे जे अध्यक्ष आहेत खरगेजी, त्यांना पत्र लिहिलं की मावियामध्ये तुम्हाला ज्या जागा दिली त्याच्यापैकी 7 जागेंवरती आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत. 2 जागेंवरती आम्ही असणारा पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. एक कोल्हापूर आणि दुसरं असणारं नागपूर. उरलेल्या जागेंचं त्यांच्याकडून ज्यावेळेस माहिती येईल, आमचा यादी फायनल होण्याच्या अगोदर, तर तिथे तिथे आम्ही त्यांना असणारा पाठिंबा देऊ अशी असणारी परिस्थिती. आम्ही जे काँग्रेस पक्षाला अगोदर पत्र लिहिलं होतं पाठिंब्याचं, त्याच्यामध्ये त्यांनी असणारा आम्हाला जी 2 नावं कळवली त्या 2 उमेदवारांना आम्ही असणारा पाठिंबा त्या ठिकाणी दिला.
हो, पण त्याच्यामध्ये विशेष म्हणजे नागपूरलाच का?
त्यांनी मागितला, आम्ही दिला. काँग्रेस पक्षाने आमच्या उमेदवाराला पाठिंबा द्या असं सांगितलं आणि आम्ही त्यांना पाठिंबा दिला कोल्हापूरमध्ये आणि नागपूरमध्ये.
आंबेडकर साहेब,
आणि इतर पाच लवकरच.
आंबेडकर साहेब.
आज त्यांनी.